जुईनगर येथे भव्य Maharashtra Mahotsav आणि शिरवणे विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचा प्रारंभ झाला आहे.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि.
स्थानिक नगरसेवक काशीनाथ पाटील व प्रकल्पग्रस्तांचे नेते डॉक्टर राजेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली Maharashtra Mahotsav समितीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या संस्कृतीचे सर्व पैलूंनी दर्शन घडविणाऱ्या भव्य महाराष्ट्र जत्रा उत्सवाचे आयोजन सानपाडा सेक्टर पंचवीस येथील श्री गणेश मैदानात करण्यात आले आहे. महोत्सवाचे हे बारावे वर्ष आहे. उत्सवाचे आणि शिरवणे विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन माता अमृतानंदमयी मठाचे परमपूज्य अव्यय वृत्ता चैतन्य स्वामी यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी अखिल आगरी समाज परिषदेचे कार्याध्यक्ष व शिवसेना उपनेते दशरथ पाटील, कृती समितीचे अध्यक्ष मनोहर पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते.
असं आहे की शाळा जी आहे, विद्यालय, ही सामान्यतः सामान्य विद्यार्थ्यांकरता आणि पालकांकरता, पालकांच्या खिशाला परवडेल अशा प्रकारची संस्था आणि सामाजिक बांधिलकी. अशातून उच्च कार्यक्रम करणे हे फार कठीण असतं. त्यामध्ये परिश्रम अतिशय शिक्षकांचा असतात आणि त्या संचालक मंडळाचा, आणि यामुळे ही प्रगती साधू शकतो. आज जी विद्यार्थ्यांची संख्या पाहत असताना निश्चित मला आनंद वाटतो की मोठ्या प्रमाणात संख्या वाढत आहे. यामागे संस्थापकांचा निश्चितपणे मोठं सहकार्य आहे, योगदान आहे.
गेली बारा वर्षापासून एकच आहे का जुईनगरमध्ये जे नागरिक राहतात त्यांना, त्यांच्या मुलांना कुठलं तरी एक सांस्कृतिक प्लॅटफॉर्म मिळावा, मोठं स्टेज मिळावं. ह्या स्टेजवर हजारो माणसांसमोर आपला मुलगा डॅन्स करतो, कार्यक्रम करतो, नृत्य करतो, हे नागरिकांना मिळावं आणि त्यांना कुठेतरी त्याचा फायदा व्हावा, या दृष्टीने आमचा हा उद्देश आहे. गेली बारा वर्ष हा कार्यक्रम चालू आहे.
या प्रसंगी बाहेरील स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या शिरवणे विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांनी नृत्यकला सादर केल्या.
हम सभी में हर किसी के दिल में है वही, वो ज़मीं या आसमां हो.
और सुंदर ये सृष्टि होती।
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का।
बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा.
कॅमेरामॅन असीम शेख व साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, जुईनगर.